हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळी कामं आवरून बाहेर आले बाहेरच्या कामासाठी. बियाणं पेरायचं आहे काकडी आणि लाल मठाचं. आज जेवणासाठी बनवलं आहे टोमॅटोचं सार आणि कांदापातीची भाजी. पडवळची पण भाजी करायची होती, पण आता बघूया थोड्या वेळामध्ये. जरा बाहेरचं कामं वगैरे आवरते आणि मग जाते, कारण भाजीच फक्त राहिले, बाकी सगळं जेवण माझं लवकर झालं आहे आज. आणि काल सगळं खळं मी सारून घेतलं आहे. इकडे रांगोळी पण काढली आहे. मागच्या वेळेस मी खळं सारवल्यानंतर रांगोळी काढली नव्हती, कारण मला माहीत नव्हती, पण आता मी काल काढली. अजून आमची पाठची साईड सारवायची. आणि इथे अशी ही खॉट, कोंबड्या आहेत शेणखळीवर. एक कोंबडी आतमध्ये अंड्याला बसली. तर ह्यांनी सगळा सेटअप रेडी ठेवला आहे. सर्व खोदून शेणखत वगैरे टाकून वाफे रेडी ठेवतात आणि मी फक्त पेरण्याचं काम करते.
देवपूजेचं काम करत होतो तोपर्यंत मी सगळं सेटअप तयार ठेवा.
हां, कारण सकाळी ना माझं कसं आहे, लव लवकर आंघोळ करून देवपूजा वगैरे हे सगळं असतं, त्याच्यानंतरच मी बाहेरच्या कामाला येते. हां, उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून काकडीचं बियाणं पेरताना ना हे बघा, हे सर्व ना असं खोल केलं आहे. आधी तुम्ही बघितलं असेल हिवाळ्यामध्ये वगैरे तर हे असं प्लेन होतं माती, पण आता असा खड्डा केला आहे, म्हणजे पाणी जर आपण टाकलं ना की त्यामध्ये असं सर्व साठून राहणार.
ते जास्त पण हे केलं ना की अडचण होते सगळी जास्त, ते वेलींना हे होत नाही मग.
दोन दोन टाकते असं नाही.
हम्म, दोनच टाक.
भेंडीच्या रोपांना ना शेणखत घालते आम्ही, म्हणजे त्यालाच पूर्ण भरणं म्हणतात, गवारीच्या पण आणि भेंडींच्या पण.
भेंडी इकडे जरा दूर आहे.
हम्म. असं मध्ये मध्ये जे वाढलेलं रान असतं ना त्याचं काढून टाकायचं, म्हणजे कसं व्यवस्थित राहतं. पण आता ह्याच्या बाजूला ना गवार आहे, त्यामुळे मी एकदम खेचून नाही काढत, नाही तर आपली गवार पण उखळली जाईल. गवार म्हणजे गवारीचं रोप. हे बघा, असं सर्व ना मध्ये मध्ये असतं, ते काढून टाकायचं.
तर ह्याच्यामध्ये जा माती टाकली ना की मग हे असं सरळ राहणार. कोंबड्या नाही तर सगळं विस्कटून टाकतील.
हो तेच आहे, बाकी काही नाही.
<laughs> अजून इकडे कंपाऊंड करायचं राहिलं आहे ना आमचं.
प्रॉब्लेम तो
कोंबड्यांचाच प्रॉब्लेम आहे.
कोंबडी हवेत,
सगळंच हवं आहे.
भाजी पण हवी.
<laughs> सगळंच एकदम मिळत नसतं ना. वाजलेत आणि आम्ही जेवायला बसतोय. या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. सोबत सलाड पण घेतलं आहे आणि टॅमॅटोचं सार आहे, पडवळची भाजी आहे, कालची कांद्याची पात आहे, चपाती आहे आणि इथे केलं आहे केळ्याचं शिकरण. सुयोग गेलेत गाईंना मागे घेऊन. आत्ता संध्याकाळचे साडेपाच झालेत. वाळत घातलेले जे कपडे होते ते काढून ना इथे थोडंसं कॉटवरती ठेवून देते. म्हणजे थोडंफार ऊन असतंच ना सहा वाजेपर्यंत, तर लगेच आतमध्ये नेत नाही कपडे काढल्या काढल्या. नंतर घडी घालून मग ठेवून देणार. भाजीला अजून पाणी घालायचं आहे, चहा वगैरे घेऊन मग हे सगळं काम करणार. आज ना मळभच आहे दिवसभर, एवढं ऊन नाही आहे कडक जसं रोज असतं तसं. गावातले उत्सव दाखवण्याचा मी प्रयत्न करते. काही काही जणांना आवडत असतील, काही काही जणांना आवडत नसतील पण, कारण की वेगवेगळं असं दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे रोजचं आपलं डेली रुटीन असतं तर असतंच, पण ते तर सगळ्यांना आवडतंच. रोज दाखवा असं म्हणतात, कारण आम्ही तर एक दोन दिवस कधीतरी गॅप ठेवला तर रोज पण ना तेच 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 काय दाखवू, कारण आमचं रोजचं काम हे बाहेरचंच असतं, बागेतलं वगैरे. त्यामुळे ना मी एखादा दिवस कधीतरी टाळाटाळ करते, पण तुम्ही असं म्हणत नाही. तुम्ही म्हणता रोज दाखवलं तरी चालेल, तेच दाखवलं तरी चालेल, म्हणजे गुरं कोंबड्या भाजी वगैरे तुमची, तुम्हाला कंटाळा अजिबात येत नाही. तर त्याबद्दल thank you की तुम्ही रोज आमचे व्हिडिओ आवडीने बघता. सण वगैरे दाखवण्याचं कारण म्हणजे एक यूट्यूब चॅनलवरती आपल्या गावचे सण सगळं काय काय होतात उत्सव वगैरे ते पण राहतात. आणि मेन म्हणजे ना गावाला ज्यांना यायला मिळत नाही, जे चाकरमणी आहेत, तर त्यांनासुद्धा बघून ते छान वाटतं की जरी आपल्याला गावी यायला नाही मिळालं तरी व्हिडिओद्वारे सगळे उत्सव वगैरे बघायला मिळतात. कारण कधीतरी कोणी भेटलं ना गावी वगैरे आल्यावरती तर कोण ना कोण असं सांगत राहतं की आम्हाला छान वाटतं. जास्त करून माहेरवासनी ज्या आहेत ना त्यांना तर जास्त, माहेरवासनींना तर तुम्हाला माहितीच आहे की माहेरी जास्त जाता येत नाही, कारण की सासरी पण आपल्या सणवार असतात वगैरे सगळे, म्हणजे होळी म्हणा, गणपती म्हणा, तर त्यानिमित्त व्हिडिओद्वारे त्यांना ना इकडचे सगळे ज्या माहेरवासनी आहेत ना त्यांना ते सण वगैरे बघायला मिळतात. तर त्यांना ते छान वाटतं. आणि त्या लोकांनी जर जेव्हा मला सांगतात ना, म्हणजे त्या की आम्ही आम्हाला यायला जरी मिळत नाही तरी तुझ्या व्हिडिओद्वारे आम्हाला हे सगळं बघायला मिळतं, तर बरं वाटतं, जुने दिवस आठवतात, तर मला ते खूप छान वाटतं ऐकून. म्हणून मी जास्तीत जास्त असं बनवण्याचा प्रयत्न करते.